श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागात मी तुम्हाला मृत्यूविषयी सांगितले होते, होय ना? तर आपल्यापैकी कोणालाच मृत्यू हवा आहे असं वाटत नाही. शक्यतो मृत्यू आपल्यापासून दूरच राहावा असे वाटत असते, परंतु दुर्दैवाने ते अटळ सत्य आहे. श्री स्वामी समर्थांनी मृत्यू टाळल्याच्या काही कथा पण आहेत. हा मृत्यू काय असतो याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगते बरं का. मंडळी, मृत्यूचे तीन प्रकार असतात. आधी दैविक, आदी भौतिक आणि आध्यात्मिक अशा तीन प्रकारचा मृत्यू असतो. आपल्या वाईट सवयी, व्यसने वगैरेमुळे जो मृत्यू येतो ना, त्याला आधिक भौतिक मृत्यू असे म्हणतात. तुम्हाला चांगल्या प्रकारची वैद्यकीय सेवा मिळाली, चांगला डॉक्टर मिळाला तर तुमचा हा मृत्यू नक्की टाळला जाऊ शकतो. आधिदैविक मृत्यू हा पण थोडा अनैसर्गिकच असतो. कोणत्या प्रकारच्या भूतबाधा किंवा अशाच प्रकारच्या इतर गोष्टीमुळे हा मृत्यू संभवतो. श्री स्वामी समर्थांसारखे महान संत हा मृत्यू टाळू शकतात. मात्र आध्यात्मिक मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू आहे आणि तो टाळता येत नाही. अर्थात स्वामी हे प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार असल्यामुळे त्यांनी काही ठिकाणी आध्यात्मिक मृत्यूसुद्धा टाळलेला आहे. मात्र एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे अशा मृत्यूमध्ये स्वामी समर्थ तुमच्या पुढच्या जीवनातील काही वर्षे उदार घेतात आणि तुम्हाला या जन्मात देतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का मृत्यू टाळण्यासाठी स्वामींच्या मागे लागलात आणि त्यांनी तुमचा मृत्यू टाळला तर तुम्ही किती वर्ष जगाल? तुमचे हे म्हातारे शरीर घेऊन तुम्ही जगणार आहात का? लोकांना नकोसे होऊन तुम्ही जगणार आहात का? असे अनेक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काही ठिकाणी मृत्यू हा वरदानच असतो.
एक नवे ताजे तवाने शरीर परत मिळवण्याचा तो एक मार्ग आहे. याशिवाय मी तुम्हाला हेही सांगितले होते की तारक मंत्रात परलोकी ही ना भीती तयाला असा एक उल्लेख आहे. याचा अर्थ काय? त्यासाठी आपल्याला मृत्यूनंतरच्या जीवनाबाबत समजावून घेणे आवश्यक आहे. माणूस मेल्यानंतर त्याला पुढचा जन्म मिळायला साधारण 1 वर्ष लागते. या मधल्या काळामध्ये तो लिंगदेहाने वावरत असतो आणि हा देह धारण केल्यानंतर त्याने केलेल्या पापापुण्याचा हिशोब त्याला मांडावा लागतो. बऱ्याच गोष्टी फेडाव्या लागतात, अनंत यातना सहन कराव्या लागतात. आणि म्हणून तुम्ही स्वामींचे चरण धरले तर या यातना तुम्हाला सहन कराव्या लागणार नाहीत. परलोकी ही ना भीती तयाला याचा अर्थ हा आहे. अध्यात्मिक विषयक अनेक गोष्टी सांगण्याच्या आहेत, पण आता आपण अक्कलकोटमध्ये जाऊ. अक्कलकोटमध्ये तात्या भोसले नावाचे एक गृहस्थ स्वामींचे शिष्य होते. अक्कलकोटच्या संस्थानामध्ये ते राजाचे सरदार म्हणून काम करत होते. त्यांचे संसारातून मन विटले म्हणून त्यांनी स्वामींच्याकडे संपूर्ण शरणागती पत्करली. हे जरी असले तरी मृत्यूची भीती काही गेलेली नव्हती. एक दिवस ते अचानक भयभीत अंतःकरणाने स्वामींच्या जवळ आले आणि त्यांनी स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारली आणि दीनवदनाने ते गयावया करून स्वामींना म्हणू लागले की स्वामी, मी माझा मृत्यू बघितला. आज माझा मृत्यू आहे असे मला वाटले. तुम्ही माझा मृत्यू टाळावा. त्यावर स्वामी हसत हसत त्याला म्हणाले की मूर्खा, तो मृत्यू कोणालाच कळत नाही. आज टाळलास तर उद्या येणारच, पण ठीक आहे. असे म्हणून स्वामी हवेतल्या हवेत कोणाशी तरी बोलले. ते म्हणाले की हा माझा भक्त आहे, याचा आज मृत्यू नाही. तो बघ त्या शेतामध्ये एक बैल चरतो आहे, त्याला घेऊन जा. आणि काय आश्चर्य, क्षणाचाही अवधी न जाता तो चरत असणारा बैल खाली पडला आणि मृत्यू पावला. सगळ्यांनीच आश्चर्य व्यक्त केले. स्वामींनी तात्यांचे मरण चुकवले आणि बैलाला मुक्ती दिली. पण असे क्वचित होते बरं का. सध्या तरी आपण मृत्यू वगैरे गोष्टींच्या मागे न लागता स्वामींचे चरण धरूयात आणि प्रेमभराने म्हणूयात, श्री स्वामी समर्थ.